प्रियानो, सुप्रभात. आज आपल्यासाठी वचन आहे इफिसकरांस पत्र याचा दुसरा अध्याय चौदा वचन. कारण तो आपली मूर्तिमंत शांत आहे. त्याने दोघांस एक केले आणि मधली आडभिंत पाडली. जगात शांती करणाऱ्यांची गरज आणि आवश्यकता किती गरजेची आहे हे आम्ही पाहिले. त्यासोबतच आम्हाला ही खात्री करून घेणे महत्त्वाचे आहे की आमच्या अंतःकरणात शांती आहे का, तरच आम्ही शांती करणारे आहोत. पवित्र शास्त्र निर्विवादपणे प्रभू येशू ख्रिस्ताने आमच्यासाठी विकत घेतलेल्या शांतीबद्दल सांगते. आमच्या मनाचे वचन आम्हाला स्पष्टपणे सांगत आहे की प्रभू येशू ख्रिस्त आमची मूर्तिमंत शांती. पापामुळे जेव्हा आम्ही अशांत होतो तेव्हा त्याने आमची सर्व पातके वधस्तंभावर स्वतःवर घेतलीत. आमच्या पातकांसाठी रक्त सांडवले, आम्हाला पापातून मुक्त केले. जगातील सर्वात मोठा संदेश जर कोणता असेल तर प्रभू येशू ख्रिस्त पातकी मानवाच्या व देवाच्या मध्यात मध्यस्थी झाला. देवाचा व मानवाचा समेट त्याने घडवून आणला आणि मानवांना पापापासून एकदाच कायमची मुक्ती दिली. आता जर आम्ही पापापासून मुक्त आहोत तर आमचे कान शांतीने भरले आहे. आम्हाला आमची शांती इतरांना द्यायची आहे. एक तरुण एक तरुण मुलगी जिने काही दिवसापूर्वीच प्रभू येशू ख्रिस्ताचा स्वीकार केला होता, सकाळी उठली व आईला म्हणाली, आई, आज किती सुंदर प्रसन्न दिवस आहे ना? आईने जरा त्रासून उत्तर दिले, तू वेडी आहेस का? कालपासून सारखा पाऊस पडत आहे, वातावरण ढगाळ आहे आणि सर्वत्र चिखल आहे. हे वातावरण आणखी चार पाव चार पाच दिवस असेच राहणार आहे आणि तू म्हणतेस आज प्रसन्न आणि सुंदर दिवस आहे. मुलगी लगेच उत्तरली, पण आई, सुंदर आणि प्रसन्न दिवसाचा संबंध वातावरणाशी काय? तो तर आपल्या अंतःकरणाशी आहे. तिच्या ह्या प्रभावी शब्दाने तिच्या आईने देखील वातावरणाचा आनंदाने स्वीकार केला.
हेच काम शांती करणाऱ्यांचे आहे. शांती करणारे अशांत जगात शांत जग स्थापित असतात. ते स्वतः आणि स्वतःच्या आजूबाजूला नवीन जग निर्माण करीत असतात. हीच शिकवण प्रभू येशू ख्रिस्ताने आपल्या शिष्यांना दिली आणि आज त्याची हीच अपेक्षा आहे सर्वांकडून. त्यासाठी आपल्याला आपल्या अंतःकरणातील शांती प्रथम कायम ठेवायची आहे. इब्री लोकांस पत्राचा लेखक आपल्या आजच्या शास्त्रभागात देखील लोकांना देवाच्या राज्याविषयी आणि शांततेच्या प्राप्तीसाठी प्रोत्साहन देतो आणि आश्वासन देतो. ज्यांची परीक्षा होत आहे त्यांना असहाय्य सहाय्य करण्यास तो समर्थ आहे. प्रभू येशूवर विश्वास ठेवणारे लोक जगात शांतीचे दूत आहेत. अनेक वेळा आमची महत्त्वाची कार्य आम्ही विसरलेले आहोत. शांती प्रस्थापित करण्याऐवजी कधीतरी आमचे कृत्य अशांतता स्थापन करण्यात कारणीभूत ठरतात. याविषयी दक्ष राहू. पित्या, जी शांती तू मला दिली ती इतरांना तुझ्या नावात देण्यासाठी मला शक्ती दे. येशूच्या नावात प्रार्थना करतो म्हणून पित्या तो ऐक. आमेन.